नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचं आपलं पॉडकास्ट असणार आहे चांडाळ चौकटीतल्या हत्तीवर. पिसाळलेला हत्ती शांत झालेला वाटतोय का? काय नाही, असे लोक कधी बदलत नसतात. ह्याला कोण भाव नाही देत ना, म्हणून आता असा इकडे तिकडे नुसता कॅमेरा घेऊन फिरत असतो. फायनली फायनली अक्कल आली बाबा. आम्ही इतके दिवस सांगत होतो तर काही ऐकलं नाही. लोक बिचारे एवढं सांगतायत की नको तिला घेऊन एवढं फिरत जाऊ, उन्हातान्हाचं, बाहेर क्लायमेट चांगलं नाही आहे, आणि ते एवढं ते काय जायवळ केलं त्याच्यासाठी एवढं नाचत वाजत गाजत तिला उन्हाचं बसवून त्या पालखीत एवढं सगळं नको घेऊन जाऊ. पण नाही, तिकडे तिरसडासारखी उत्तरं देत होता, उलटं सुलटं लोकांना बोलत होता. शेवटी आता त्या बाळाला बिचाऱ्याला भोगायला लागलं. शेवटी त्याची जी तब्येत खराब झाली तेव्हा जाऊन कुठे याच्या जीवात जीव आला, शांत झाला. आता आता अक्कल आली ह्याला. अरे बाबा, कशाला विषाची परीक्षा घेतोस? हां, तुला लोक सांगतात, नेहमी नेहमीच बोलत आले की जरा बाबा चांगल्यासाठी सांगतात, जरा गोष्टी पॉझिटिव्हली घे. पण डोक्यात इतका कचरा भरलाय ना की त्याला फक्त असंच वाटतं की नुसतं लोक मला माझ्यावर जळतात, आम्ही कुठे फिरतो त्याच्यावर असंच बोलतात तसंच बोलतात, आणि त्यांना हाडतूड करून उत्तरं द्यायची बस. आता कळलं ना, आलास ना लाईनीवर. पण एका शब्दाने तरी तोंड वर करून बोललास का लोकांना की मी तुमचं ऐकायला पाहिजे होतं म्हणून? परत परत फक्त बोलतोय आता ऊन असेल ना म्हणून आता आम्ही तिला नाही घेऊन गेलो, आता ऊन असेल ना, तिथे खूप गरम असेल ना, मग तिला खूप त्रास होईल ना. आत्ता कळलं, आत्ता काळजी वाटली. ओलुलुलुलुलु. बरं आहे, चल, देर आहे दुरुस्त आहे. किती केक आणतो रे, किती केक आणतो रोज आपलं काय ना काहीतरी. 4 व्लॉगमध्ये 4 वेगवेगळ्या गोष्टींसाठी केक कटिंग. किती ते केक खायचे आणि किती ते तेच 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 कंटेंट बघायचं नुसतं केक कटिंगचं. मदर्स डे केक कटिंग, दर महिन्याच्या बड्डेला केक कटिंग, कोण आलं काय केळवण बिळवण असेल केक कटिंग, आणि काय कसलं पण काय झालं केक कटिंग, कोणाच्या घरी गेला घेऊन जायचं केक, केक कटिंग, सगळीकडे नुसतं cake cutting cake cutting cake cutting. दुसरं काहीतरी शोध आता, कंटाळा आला. त्याच्यावरून एका बाईने याला लिहिलं होतं की काय तुझं मदर्स डे कधी होता, 12 तारखेला, आज काय आहे 22 तारीख, एवढं 10-12 दिवसांच्या पूर्वीचे व्लॉग टाकतोय तू. तर हा म्हणे काहीतरी झालं होतं त्याच्यामुळे वेळेत व्लॉग येऊ नाही शकले, त्याचं कारण आम्ही तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगू. वा, म्हणजे ते कारण ऐकायला परत लोकांनी याचा व्हिडिओ बघा. आणि कारण काय, तेच बाळाला बरं नव्हतं. पण नो ऑफेन्स मंडळी, हा पूर्ण व्हिडिओ ना ह्याच काही गोष्टींबद्दल मला बोलायचं आहे. ह्याचा तुम्ही विरुद्ध अर्थ घेऊ नका. मी कुठल्याही बाळाबद्दल, कुठल्या कोणाच्याही मुलांबद्दल काही बोलत नाही आहे. फक्त त्यांचे जे पॅरेंट्स आहेत हे so called influencers, celebrity, vloggers, त्यांची फक्त कान उघडणी करत आहे. आता या बाबूला गोवर झालं होतं. आता गोवर झालं तर एखादा नोकरदार माणूस जो ऑफिसला जातो रेग्युलरली, त्याचं म्हणजे 9 to 5 job आहे किंवा कुठलाही जॉब आहे, बिझनेस आहे म्हणा, चला बिझनेसवाला पण तो घरात बसेल का? आपला कामधंदा सोडून देईल का? की नुसता बेडरूममध्येच बसून राहील आपल्या बायको मुलाबरोबर, स्वतःला आयसोलेट करून घेईल का? नाही ना, ती व्यक्ती तर जाईलच ना, ऑफिसला जाईल येईल, कारण का पैसा पाहिजे घर चालवायला. जर त्या माणसावर रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर त्याला ही गोष्ट करायलाच लागेल.
पण ह्याचं काय भलतंच, तिला बरं नव्हतं म्हणून मी 10 दिवसाचा ब्रेक घेतला. वा रे वा, बरं आहे बाबा. यांचं कसं काय चालतं ह्या 45 टक्केवाल्याचं, मला तेच कळत नाही. ह्याचं कशातच काय नाही. त्याला एक तर ते धक्के मारून, याला अक्षरशः 45% मिळालेले, ते कसं तरी धक्का मारून घुसवलं कॉलेजमध्ये वडिलांनी. तिथे जाऊन पण काय जम नाही, तिथे तर प्रेमातच पडला पहिल्याच याच्यामध्ये, याचा नेन मटक्का झाला आणि मग त्याच्यातच टाइमपास केला, कसा कसा ढकलत पास झाला, पास क्लास. आणि आता सगळ्यांना फेकाफेकी सांगतो, माझी फर्म आहे आणि ह्या आणि त्या आहे. अरे बाबा, फर्म जरी असली ना तरी पण तिकडे जावं लागतं. आणि त्या फर्मची जर कोणी ॲडव्होकेट असेल आपल्या ग्रुपमध्ये तर मला एक गोष्ट सांगा, फर्म अशीच उघडता येते? त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल लायसन्स लागत असेल किंवा काहीतरी कितीतरी वर्षांचा एक्सपिरियन्स लागत असेल. परत ज्याची फर्म आहे त्याला रेग्युलरली मध्ये मध्ये तरी जाऊन चेक करावं लागेल की ऑफिसमध्ये काय चाललं आहे, काय काम आहे, काय नाही. इतका फुकट वेल्ला माणूस असतो ज्याची फर्म असते. सगळीकडे फिरायला असतो, सगळीकडे फिरतो. जिथे म्हणजे बायको पण नसते तिथे पण हा असतो, जिथे भाऊ पण नसतो तिथेही हा असतो, शेजारच्यांच्या घरी मूलबाळ झालं तिथेही हा असतो कॅमेरामन घेऊन. त्या आईचे फ्रेंड्स येऊ देत घरी, वडिलांचे मित्रमंडळ येऊ दे, कोणीही येऊ दे, नातेवाईक असू दे, हा तिथे हजरच असतो कॅमेरा घेऊन. अरे तुझ्या आईला काय वाटत असेल रे, काय वाटत असेल? त्या दिवशी तिची मैत्रीण आली होती तेव्हा पण हा कॅमेरा घेऊन रेडी आणि त्यांना काय काय प्रश्न विचारतो. हे दोघं हे आहेत, हे दोघं मैत्रिणी आहेत, हे दोघं एकाच शाळेत काम करतात, असं आहे तसं आहे. त्यांना ना ज्या घरात असे जे नमुने असतील ना, मला ना त्यांच्या पॅरेंट्सची दुविधा समजते. त्यांना असं लोकांना सांगायला लागत असेल, "अहो, माझा मुलगा तेच करतो, त्याचं त्याच्यावरच पोट आहे, त्याच्यावरच चालतं, त्याच्यामुळे तुम्ही येणार असाल ना तर तो थोडं शूटिंग करेल, चालेल ना?" मग काय म्हणणार अहो, आता काय करणार ना, पोरग्याला दुसरा काय कामधंदाच नाही, हेच करतो तर मग आता काय आता. म्हणजे आता ना हे एक अभिमानाची गोष्टपेक्षा ना हे मला असं वाटतं की काय शी, एवढं शिकवलेलं, एवढं शिक्षणाचा काय उपयोग. त्यांना हा म्हणतो आता तुम्ही रिटायर होऊनच बाहेर पडणार, आता तुम्ही रिटायर होऊनच बाहेर पडणार. अरे बाबा, त्यांनी तेवढी मेहनत घेतली, तेवढी वर्ष काम केलं आणि ही किती मोठी अभिमानाची गोष्ट आहे की रिटायर होऊन बाहेर पडणार. नाहीतर तू वेल्ला माणूस, काय तुझ्याकडे कामधंदे नाही, तुला काय माहिती रिटायरमेंट काय असते. मंडळी, इसके लिए दाद चाहूंगी आपकी. इसका तो घर में भी, अपने घर में भी कोई तवज्जो नहीं है. ना त्या बेटनाचा भाऊ त्याला भाव देत, ना तिची बहीण त्याला भाव देत, ना बेटना भाव देत, ना स्वतःची आई भाव देत, ना भाऊ भाव देत. <laughs> कोणी याला भाव नाही देत रे बाबा. शी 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 शी. आम्ही नाही येणार लग्नाला, हे नाही आले आमच्या जायवळला. अरे तुमच्यासारखे सगळे रिकामटेकडे थोडीच आहेत. तुमच्याकडे सदान कदा सारखंच काय ना काय काय ना काय असतं. आता थोडं तिची तब्येत बिघडली म्हणून गप आहेस, नाहीतर त्याच्यात पण आणि काहीतरी शोधून काढलं असतंस, लोकांना बोलवलं असतं. त्यांना तुम्हाला काय टाइमपास करायला, तुमचा टाइमपासचा टाइमपास होतो, सगळं फुकट असतं, सगळं डेकोरेटर्सपासून कॅमेरामनपर्यंत आणि सगळं काही, सगळं थीम बीम सगळं काही फुकट असतं. पण लोकांना तर वेळ काढावा लागतो ना बाबा, त्यांना तर कामधंदा आहे ना. मग ते प्रत्येक वेळेला कसं काय येतील तुला गिफ्ट घेऊन?
मला वाटतं ह्याच्या नातेवाईकांना ना दर महिन्याला ह्याच्यासाठी एक वेगळं, म्हणजे ह्याचे जे प्रोग्राम्स असतात ना ह्याच्या मुलांचे, त्याच्या प्रोग्रामसाठी एक वेगळं फंडिंग साईडलाच काढून ठेवावं लागत असेल. हा घेतच असतो. आणि ह्याची ती साली बचना, ती तर दुसऱ्यांना नुसती देतच असते, देतच असते बकरे हलाल करायला. त्या बेटनाच्या भावाची खेचत होता, तो लक्षच देत नव्हता आणि मग स्वतःच्या भावावर घसरला की बघ बघ, जिजाजी काय म्हणतात, जिजाजी काय म्हणतात. जिजाजी चेहऱ्यावर एक्सप्रेशनच नाहीत आणि इग्नोर, फुल इग्नोर. त्याच्याकडे बघितलं पण नाही, त्याच्यावर no reaction. Ignore is equal to insult. <laughs> गडूळ, हे मात्र तू एकदम भारी बोलून गेलीस हा. म्हणजे तू बाकी काय पाळत नाहीस ती गोष्ट वेगळी, पण हे डायलॉग एकदम भारी आहे. पण तुझं ऐकून हे ह्या लोकांनी, म्हणजे ह्याच्या नातेवाईकांनी वगैरे एक इम्प्लिमेंट केलंय. इम्प्लांटच बोलणार होती बाबा, काय रे बाबा, शे. लोकांचं ऐकून ऐकून आहे ना माझे पण वांदे झालेत. आणि बघितलं ना मंडळी, लोक माझ्या इंग्लिशची टेस्ट घ्यायला यायला लागलेत आजकाल. 16-16, 17-17 तास आधी आयडी क्रिएट करून वेगवेगळ्या आयडीने this this that that comment करायला लागलेत. एनिवेज, भरकटली मी, तर मूळ मुद्द्याकडे येऊया. तर ह्याला ना कोणीच भाव देत नाही, म्हणजे नुसता, म्हणजे हा ना आता डॉक्टर फनीची कॉपी बनायला लागलाय. अरे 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 सासूबाई, शी, काय तुमचे जावई दोघे पण नुसते आपले तेच करतायत. पण काय ना, पैसा महत्त्वाचा आहे, काहीही करू देत, भले काही कॅमेरा घेऊन अख्खा दिवस फिरले तरी चालेल, पण कमवतायत ना बास. आणि फुकटच्या गोष्टी मिळत आहेत त्याच्यात, अजून अजून काय पाहिजे? म्हणजे दर महिन्याला नवीन स्ट्रोलर येतोय आणि मग एक दिवस स्ट्रोलर वापरायचा, आज स्ट्रोलरचं प्रमोशन करायचं तर दुसऱ्या दिवशी कँगरू बॅगचं प्रमोशन करायचं, मग तिसऱ्या दिवशी आणि कसलं तरी प्रमोशन करायचं. अजून काय पाहिजे? बस यही सही आहे ना, हीच आहे मज्जानी लाईफ. आणि काय सांगतं, हे मी मागवलंय, ते मी मागवलंय. काय येडा झालाय का तू? हा, मागवायला सारखं सारखं दर दर आठवड्याला, दर दर दिवसाला नवीन नवीन गोष्टी मागायला, की तुला काय लोक येडे वाटतात? तुझे असतील, आम्ही नाही आहे, आम्हाला सगळं समजतं. तर लवशव टॅपचं मला काय सीन कळला नाही मंडळी. जर ती जी स्कूटर ती काही जी होती, आता ती ह्याच्या मुलीला तर नाहीच होऊ शकत, ती आता म्हणजे बेअरली उभं राहायला शिकते. तर जिच्यासाठी ती स्कूटर आहे, म्हणजे ह्याने दाखवलं की गिफ्ट करणार आहे आम्ही तिला आणि गिफ्ट दिली, तर ती लवशव टॅपची स्कूटर डिरेक्टली तिच्या आईलाच कसं काय नाही मिळाली? म्हणजे त्याचं प्रमोशन करायचा चान्स कसा काय नाही मिळाला? तिथं ह्याच्यापेक्षा मोठी व्लॉगर आहे ना. बघितलं का? बघितलं ना मंडळी? समझ रहे हो, समझ रहे हो? आता धीरे धीरे ना सब कुछ असं असं इकडे इकडे येत आहे आणि तिकडचं जात आहे. नाहीतर सिम्पल विचार करा ना मंडळी, ती तिच्यासाठी होती, तिच्या एजला अप्रोप्रिएट आहे, तर मग बचना मॅडमलाच अप्रोच करायचं होतं ना ब्रँडवाल्यांनी. पण नाही बाबा, ह्याला केलं. ये सही है, सही जा रहे हो, एकदम सही जा रहे हो. इतका आळशी माणूस आहे ना, इतका आळशी माणूस आहे. अरे देवदर्शनाला गेलास ना तर तिथे तरी जरा चार चौघांसारखा इज्जतीत उभा राहा. हां, लाईनमध्ये लागून जरा दर्शन घे. सगळीकडेच ह्याला ना घुसायचं असतं, काय ना काहीतरी जुगाड, नाही तर कुठे ना कुठेतरी ओळख काढत असतो. बेटनाच्या बहिणीला काहीतरी कसलं तरी कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे ते टिटवाळा टेम्पलमध्ये, तर बोलत होतं की आता मला लाईन नाही लागायला लागणार ना, आम्हाला पासेस मिळतील ना मला, पासेस मिळतील ना, लाव लाव सगळीकडे जुगाड लाव तू, अशाने देव पावत नसतो. तिथे वरती गेला एकविरा आईच्या दर्शनाला, तिकडे पण तेच पासेस काढले. एवढा वेळ नाही, खूप मोठी लाईन आहे, खूप गरम होते, मग कशाला जायचं, कशाला जायचं एवढ्या गर्दीतनं. अरे गर्दीवरून लक्षात आलं, हे भाऊ बोलतात की अरे सॅटर्डे संडेला एवढी गर्दी, मला वाटलं नव्हतं सॅटर्डे संडे म्हणून आम्ही आलो. अरे बाबा दुनिया काम करते, लक्षात आहे ना तुझ्या? हां, इतका फुकट चंबू, इतका तो हे झालाय की बाहेरच्या दुनियेत काय चाललंय, हा पण चाललाय आता त्या गॉंगॉंगच्या दुनियेमध्ये. सॅटर्डेलाच सुट्टी असते लोकांना, सॅटर्डे संडेच असतं, एकतर हाफ डे असतो किंवा दुसऱ्या दिवशी संडे म्हणून ऑफिसमधून आल्यावर सॅटर्डे संडेच अशा ठिकाणी मंदिर किंवा जी प्रेक्षणीय स्थळं किंवा अशा ज्या ठिकाणं आहेत तिथे लोकं सॅटर्डे संडेच येतात. बाबा काय बोलतो तू उलट्या डोक्याचा. आणि सासूला काय बोलत होता म्हणजे ते तर मला काय कळलंच नाही, तर तुम्हाला कळलं असेल तर मला सांगा मंडळी. आणि किती ना असं समोरच्याचा अपमान करायचा, अपमान नाही म्हणजे ठीक आहे चला तुमचं फ्रेंडली आहे, तुमच्यामध्ये मजा मस्करी चालते, सगळं काही ठीक आहे, पण तुमचे आईवडील बरोबर असताना त्यांच्यासमोर आपल्या सासूची खिल्ली उडवणं हे कितपत योग्य आहे? तर ड्रॉप केल्यावरती म्हणतो चार हात लांब, चार हात लांब, नमस्कार टाटा बाय बाय, चार हात लांब, हे काय होतं? पण खरंच काकू ऑन अ सिरियस नोट या माणसापासून चार हात लांबच राहा. आणि ते गोवर वगैरे ते झाल्यावर म्हणजे सबसाईड झाल्यानंतर ते आंघोळ वगैरे घालायची असते, कडुलिंबाच्या पाल्याने वगैरे आपण आंघोळ घालतो. तर त्याच्या आई ते रिच्युअल करत होती, तो म्हणतो तिला थंडी नाही वाजणार ना, तिला आंघोळ घातली तर थंडी नाही वाजणार ना. अरे बापरे किती काळजी ना, अचानकच एकदम बापाला एकदम काळजी वाटायला लागली आहे. अन्नप्राशन फन्नप्राशन स्वतः नको ते उद्योग केले, नसलेले पण रिच्युअल्स केले, तेव्हा त्याला काळजी नाही वाटली. तेव्हा भदाभदा पाणी घालत होते तिच्या डोक्यावरनं, तेव्हा नाही वाटलं की तिला थंडी भरेल किंवा तिला त्रास होईल. त्या उन्हातनं त्या बास्केटमधनं फिरवताना, त्या पालखीमधनं आरामात आरामात घेऊन नाचत वाजत गाजत घेऊन जाताना नाही टेन्शन आलं. जे आता मॅन्डेटरी रिच्युअल आहे ते करताना याला एकदम टेन्शन, थंडी वाजेल आणि हे होईल आणि ते होईल, आला मोठा. आणि अजून एक गोष्ट तुला सांगते मंडळी, आता आहे ना हा थोडंसं सेन्सिटिव्ह इश्यू आहे, पण मला हे ॲड्रेस करणं खूप जरुरी आहे. मला ना ह्या लोकांचं म्हणजे कुठल्या थराला जातात मला कळतच नाही. एका मुमेंटसाठी मला असं वाटलं की हे चुकून झालं असेल, कॅप्चर होतं आपल्याला कळत नाही, पण जेव्हा आपण एडिट करतो तेव्हा तेव्हा परत आपल्या डोळ्यासमोरून जातं ना. भलेही मी पॉडकास्ट करत असेन, पण पॉडकास्ट पण मी पुन्हा एकदा ऐकते, पुन्हा एकदा डोळ्याखालून घालते माझ्या की सगळं काही व्यवस्थित आहे ना, सगळे क्लिप्स बरोबर व्हॉइस रेकॉर्डिंग वगैरे ॲडजस्ट झाले आहेत ना. सिमिलरली व्हिडिओ पण जेव्हा आपण एडिट करतो तेव्हा आपण सगळे क्लिप्स व्यवस्थित बघतो ना, कुठे कट करायचं, कुठे जॉईन करायचं. आता मी तुम्हाला ना एक क्लिप दाखवणार आहे.
खरंच म्हणजे मला पण लाज वाटली. मी विचार करत होती दाखवू की नको दाखवू, दाखवू की नको दाखवू, पण मग एका बाजूने आलं की नाही, हे ॲड्रेस केलंच पाहिजे. आणि जर ह्याचा भाऊ हा व्हिडिओ म्हणजे किंवा हे पॉडकास्ट ऐकत असेल तर प्लीज दादा, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की हे जी फालतूगिरी चालली आहे ना, ती थोडी बंद करायला सांगा याला, थोडंसं आपल्या लिमिटमध्ये राहायला सांगा. ठीक आहे, त्याचं पोट असेल, त्याचं काय असेल, त्याचं घर चालत असेल त्याच्यावर, पण त्याचा अर्थ असा नाही की ही फालतूगिरी तो करू शकतो. आणि तुम्ही जो स्टँड घेतला आहे, तुम्ही त्याला जे इग्नोर करतात, त्याला या अशा सगळ्या या थिल्लर गोष्टीमध्ये साथ देत नाही, ते अगदी बरोबर आहे. नाहीतर हा सुटेल अक्षरशः हा माणूस. कारण हे जे त्याने दाखवलेलं आहे which was very wrong, आणि हे चुकीचं असूच शकत नाही, म्हणजे चुकून झालेलं असूच शकत नाही. कारण का हे एडिटिंगमध्ये तर त्याला दिसलंच असणार 101%. आणि तिथे त्यावेळेला कॅमेरा फिरवण्याची गरजच नव्हती. वेन त्याला माहिती होतं की ती नंगूपंगू आहे, तो म्हणाला पण ए नंगूपंगू करून तिच्याकडे कॅमेरा फिरवला. हे डिस्गस्टिंग होतं आणि ह्याला म्हणजे ही विकृती आहे असं मला वाटतं. This is not normal. Same ह्याने आपल्या स्वतःच्या मुलीबद्दल पण करण्याचा प्रयत्न केला. ज्या दिवशी तो गेला होता गावी, किती काम झालंय बघायला, आणि त्याची बहीण चिऊकाऊताई ती फुगुनीशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती, तेव्हा बेबी लक्ष्मी ऑनलाईन म्हणजे तिला दाखवत होते बेबी लक्ष्मीला की तिला बरं नव्हतं, तर ती बेबी बघत असेल, बेबीशी खेळत असेल. That time also ती नंगूपंगू होती आणि तेव्हाही ती हात ठेवत होती, ती चिऊकाऊ हात ठेवत होती स्क्रीनवर, तरी हा वाट बघत होता, तिथे कॅमेरा लावूनच होता की ती कधी हात काढते आणि तो ते कॅप्चर करतोय. आणि ते बघून तर मला कन्फर्मच झालं की हा माणूस स्थिर नाही आहे. I don't know की ह्याचं काय रिॲक्शन्स येतील मला किंवा काय असेल, बट this is wrong. आणि मला असं वाटतं की हे जर तुमच्याकडून चुकून झालं असेल तर पुन्हा ही चूक करू नका, आणि जर मुद्दामून केलं असेल तर मग मला काही शब्दच नाही आहेत तुमच्याबद्दल बोलण्यासाठी. आणि स्पेशली मी त्यांच्या ह्या मंद भक्तांना सांगू इच्छिते की आम्ही कधीच नाही बोलत. आम्ही जर मुलांबद्दल कुठली गोष्ट बोललो असू तर ती त्यांच्या चांगल्यासाठीच बोलतो, चांगल्या हेतूनेच बोलतो. तुम्हाला एवढीच अक्कल आहे आणि एवढीच जर काळजी वाटते ना, तर ह्या तुमच्या दादाताईंच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे ते करत असतात, त्याच्याकडे लक्ष द्या. ते तुम्हाला का नाही दिसत? सुधरवायचं असेल तर त्यांना सुधरवा, त्यांना त्या कॉमेंट करा, उघडा डोळे, बघा नीट. एनिवेज मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye. मासरा.